फणस काढूया ना आपण? हा? तू खाणार ना? हो, खाणार. तेव्हा काढायचं तिकडनं. चलो. इथं बार, इथं बार. तर मी आता आहे राधानगरीमध्ये माझ्या मामाच्या गावी आणि माझ्या मागे इथं फणसाचं झाड आहे आणि याला इथून खालून फणस एकदम वरपर्यंत लागलेले आहेत. तर या फणसाच्या गऱ्यांची भाजी करणार आहे मी आता. तर त्यासाठी मी इथं फणस काढायला आले. तर चला काढूया. नाही ग, हे तुटणारच अगं.
नाही येतोय तिथनं काढ.
पडला. चालू तुझं.
हम्म.
तर ह्याचा चीक गळत आहे, तर ह्याला आपण घरी आतमध्ये नेऊ, जेणेकरून चीक गळणार नाही. ह्याला आपण, अरे बापरे, वज आहे बाई, बाई वज आहे. दहा किलो आहे काय पंधरा किलो आहे?
माझ्या शिवांशपेक्षा मोठा फणस होता.
अरे तर आता फणस आपण कट करणार आहे. तर त्याआधी याला आपण तेल लावून घेऊ, कारण चीक लागतोय हाताला आणि मी पण हाताला तेल लावून घेणार आहे. तर मी तेल तेल घेतलंय.
पबजी लाईन झाली.
अरे बापरे, ताकद पुरणा गं माझी. हा बाई, काय तर घेऊन ये. हल्लाच कच्चा फणस असल्यामुळं की नाही मला ते कट होत नाही आहे. मामी आमची बत्ता नाही गेले मार्गाच्यावर.
ते आलं काय?
हा नाही
नसेल.
पाय.
काकी गाई ताकदच पुरण आणि काय.
तुला का मला ताकद हे काय बाई दागी ही पाडा.
अगं बाई,
पोवा.
काय
लाव की आणि बाई पाकड.
हे बघ की दीदी काय करायली आहे. झाले आणि एकदा इकडनं मारलीस की नाही.
हा बाई फुटची घेणार तू.
कोकणात आणला फणस, त्याच मारलं टकलं, गोया गोया वाकलं. ओमान आहे.
ह्यात गरे काढूया आणि ह्यात बिया काढूया ग.
अगे
ह्याच्यात बॅच.
का अशी ताकद पाहिजे, आता ताकद नाही.
हा.
ताकद हे चिक.
बघ.
फणस मोठा असल्यामुळे मेहनत पण तेवढीच आहे. त्यामुळे मामीची आई, मी, मामी, आमची मम्मी, गार्गी, रिया, रचनासुद्धा आम्हाला मदत करत आहेत. तर इथं आम्ही तेच साफसफाई थोडी झालेली आहे आणि थोडी उरलेली आहे, तर तीच आम्ही आता करत आहे. असे साफ करून घेतल्यानंतर भाजी डायरेक्ट खायला सोपी जाते, त्यामुळे इथं आम्ही व्यवस्थित साफ करून घेत आहे. इथे भाजी कशी करायची हे मला मामीची आई सांगत आहे. तर इथं सगळी पहिला भाजी धुवून घेत आहे आणि मी कढई ठेवलेली आहे मोठी, तर त्यामध्ये मी तीन चमचे मोठे तेल घातलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी जिरं आणि मोहरीची फोडणी मारणार आहे.
श्रीरामन त्यातलं पाहिजे आणू पाहिजे.
जिरं मोहरी तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता, दोन मोठे चिरलेले कांदे हे चांगलं परतून घ्यायचं आणि ते लसूणसुद्धा चेचून घातली तर खूप छान आणि खमंग वास येतो. तर माझ्याकडे नाही त्यामुळे मी आत्ता घातलेली नाही आहे, पण तुम्ही नक्की घाला.
भाजी चांगली दोन वेळा साफ करून घेतली. त्यानंतर इथं आपला कांदा भाजलेला आहे, त्यामुळे इथं मी हळद घातलेली आहे. मोठे चार चमचे मी लाल तिखट घरचं वापरत आहे, कारण भाजी ही तिखट चावी, कारण फणस हा गोडूस असतो, त्यामुळं थोडंसं झणझणीतसाठी मी इथं चार चमचे तिखट वापरलेलं आहे. हे चांगलं हलवून झाल्यानंतर यामध्ये आधी आपण बिया घालणार आहे, कारण त्या शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे त्या आधी घालून चांगलं परतून मगच ते आपण राहिलेले जे गरे आहेत ते घालणार आहोत. यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहे आणि ह्या आपण ज्या बिया आहेत फणसाच्या ह्या आधी आपण शिजवून घेणार आहे, त्यानंतर त्याच्यावरचा गरा आपण घालणार आहे. इथे आपण झाकण टाकून एक पाच मिनिटं वाफेवर आधी शिजवून घेऊ. चांगलं तेल सुटलं की यामध्ये आपण एक ग्लास पाणी ओतून घेऊ आणि ह्या बिया ज्या आहेत ह्या शिजवून घेऊ. पंच्याहत्तर टक्के बिया शिजल्या की यामध्ये आपण आपले गरे घालून घेऊ आणि हे चांगलं परतून यावरती आपण कोथिंबीर घालून एक पाच ते दहा मिनिटं परत वाफेवर काढू. गरम गरम भाकरीसोबत खायला आपली अशी फणसाची भाजी तयार आहे.